मे 2024च्या रिसेंट हायपासून NMDC हा साधारण 32% खालती आलेला आहे आणि लोह खनिजाच्या भाव सुद्धा साधारण 31% खालती आलेले आहेत. आता NMDC जे काय लोह खनिज माइन करतं ते स्टील इंडस्ट्रीला पुरवतं आणि आत्ता स्टील इंडस्ट्रीमध्ये प्रचंड प्रॉब्लेम्स चालू आहेत चायनाच्या डम्पिंगमुळे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढं प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स Rachana सुरुवातीला सांगती आहे, तर हा स्टॉक आपण का बरं डिस्कस करतोय? याचं उत्तर हवं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो काय उत्तम प्रतिसाद दिलेला आहे तुम्ही stocks in focus 2025ला. सगळ्यांनी भरभरून लिहिलं, सेकंड पार्ट पण पाहिजे, थर्ड पार्ट पण पाहिजे आणि म्हणूनच आज मी घेऊन येते तुमच्यासमोर NMDC जो आपला आहे stocks in focus 2025 भाग 2. NMDC काय आहे? National mineral development corporation आणि हा भारताचा लोह खनिज उत्पादकांपैकी सगळ्यात मोठा उत्पादक आहे. बाय the way, मी आत्ता एकदा लोह खनिज म्हणलेली आहे, इथून पुढे मी आयर्न ओर म्हणीन जास्ती वेळेला. त्याचं कारण एकच आहे की जेव्हा तुम्ही अनेक गोष्टी वाचाल तर प्रत्येक वेळेला तुम्हाला मराठी ट्रान्सलेशन मिळेलच असं नाही. सो काही शब्द इंग्रजीत सुद्धा आपण शिकून घेऊयात, बरोबर? आता मी तुम्हाला म्हणलं तसं ठीक आहे, भारतातलं सगळ्यात मोठा आयर्न ओर उत्पादक आहे आणि जेवढं केवढं आयर्न ओर ते उत्पादन करतात त्यातलं मॅक्सिमम स्टीलचं उत्पादन करण्यासाठी विकलं जातं. ओके, सो सोप्या भाषेत एकदा, आयर्न ओर जे काय बनवलं जातं त्याच्यातनं काय बनणार आहे? स्टील बनणार आहे. इथपर्यंत ओके. आता हे तर कळालं, पण त्यांचे प्रोडक्ट्स नक्की काय काय आहेत थोडं चित्रांच्या मदतीने सुद्धा बघून घेऊया. हे बघा, हे आहे आयर्न ओर, असं दिसतं लोह खनिज. आता हे काय करतात माहितीये का? हे लोह खनिज जे आहे हे मी तुम्हाला मगाशी म्हटलं असं हे डायरेक्टली असं सुद्धा विकलं जाऊ शकतं, ज्याच्यातून भरपूर प्रोसेसेस करून स्टील उत्पादन करणार आहेत, किंवा या आयर्न ओरचं अजून थोडं रिफाईंड व्हर्जन असतं हे आयर्न पेलेट्स. ओके, आता हे आयर्न पेलेट्स ना थोडे जास्ती रिफाईन करून त्याच्यात एक म्हणजे थोडक्यात काय होतं, जास्ती त्याची आयर्नची जी ओव्हरऑल कॉन्सन्ट्रेशन आहे, ओके, ते जास्ती वाढतं आणि ते वाढल्यामुळे त्याला भाव पण चांगला मिळतो. ओके, तिसरं प्रोडक्ट काय, तर प्रोडक्ट म्हणण्यापेक्षा त्यांच्या यांत्रिकृत म्हणजे मेकनाइज्ड माइन्स आहेत. कशासाठीच्या? डायमंडच्या माइन्स आहेत. ओके, पण आता आपल्याला माहिती पाहिजे की ठीक आहे या डायमंड माइन्स आहेत. बाय the way हे मध्य प्रदेशमध्ये आहे त्यांची माइन, पन्नामध्ये. आता आपल्याला कळालं तीन प्रोडक्ट्स आहेत, आयर्न ओर आहे, आयर्न पेलेट्स आहेत आणि डायमंड मायनिंग पण करतात ते. कशाला महत्व द्यायचं आपण अनालिसिस करताना महत्व कशाला द्यायचं, तर आयर्न ओरला. का? कारण जेवढी केवढी त्यांचा विक्रीचा आकडा आहे, विक्रीच्या आकड्यापैकी 99% त्यांना आयर्न ओर विक्रीमधनं मिळतं आणि उरलेला 1% सगळं मिळून आयर्न पेलेट्स म्हणा, ते डायमंड म्हणा, ते आयर्न स्पंज आयर्न म्हणून एक असतं, सगळं मिळून 1% मिळतं. सो कळायला तर एवढं नक्की आहे की आयर्न ओरकडे फोकस करायचा आहे. पण मग ह्या आयर्न ओरचं जे मायनिंग होतं ते नक्की कसं होतं बघायचंय? बघा. भूगर्भशास्त्रज्ञ लोखंड खनिजाचे साठे शोधण्यासाठी आणि त्याची गुणवत्ता तपासण्यासाठी सविस्तर सर्वेक्षण करतात. जागा निश्चित झाल्यावर खाणकामासाठी ती स्वच्छ केली जाते. त्यानंतर लोखंड खनिज असलेल्या खडकांचे हाताळण्याजोगे तुकडे करण्यासाठी नियंत्रित स्फोट केले जातात. खाण खोदलेले खनिज प्रथम प्राथमिक क्रशरमध्ये जाते, जिथे त्याचे फुटबॉलच्या आकाराएवढे किंवा त्याहून लहान तुकडे केले जातात आणि शेवटी चुरा केलेले खनिज चाळण्यांमधून जाते, जिथे त्यांचे आकारानुसार वर्गीकरण केले जाते. यामुळे खनिजाचे विविध आकारांचे प्रकार तयार होतात. पुढे जायच्या आधी सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद द्यायचा आहे. का? कारण आपला हर घर इन्व्हेस्टर हा कार्यक्रम जो अपस्टॉक्सने प्रस्तुत केलेला आहे आणि हा जो आपला मुंबईला कार्यक्रम होणार आहे 19 जानेवारीला 2:30 वाजता, तो झालेला आहे हाऊसफुल. खूप छान मजा येणार आहे. जे कोण मुंबईला येणार आहेत मला भेटायला विसरू नका, नाहीतर नुसतं कार्यक्रम बघायला आणि नुसतं आजच्या डाटा म्हणून निघून जाईल तिकडनं. छान मस्त भेटूयात, सेल्फी काढूयात. सो खूप शिकायला मिळेल, धमाल पण येणार आहे. सो 19 तारखेला भेटू आणि म्हणलं असं पुन्हा एकदा हाऊसफुलसाठी मनापासून धन्यवाद. आता वळूयात नॅशनल प्रेझेन्स आणि इंटरनॅशनल प्रेझेन्स. माझा नाही हो, तो आहेच आहे, तुमच्यामुळे आहेच आहे. NMDCचा नॅशनल आणि इंटरनॅशनल प्रेझेन्स कुठे आहे त्याच्यासाठी हे बघा. छत्तीसगडमध्ये त्यांच्या 2 माइन्स आहेत, एक आहे किरणदुलमध्ये आणि एक बचेलीमध्ये, आणि 2 माइन्स आहेत कर्नाटकात, एक दोनामलाईमध्ये आहे आणि एक कुमारस्वामीमध्ये आहे. हा झाला भारतातला प्रेझेन्स. भारताबाहेर कुठं त्यांच्या माइन्स आहेत तर 2 ठिकाणी आहेत, एक आहे ऑस्ट्रेलियामध्ये आणि एक आहे मोझांबिकमध्ये. आता ऑस्ट्रेलियामध्ये जी त्यांची माइन आहे ना, ती एका कंपनीची आहे, actually legacy iron ore limited, ही तिकडे लिस्टेड आहे, ऑस्ट्रेलियाच्या स्टॉक एक्सचेंजवरती लिस्टेड कंपनी आहे, ज्याच्यात NMDC 91.38% stake on करते. ओके, आणि दुसरी जी मोझांबिकमधली जी माइन आहे ती ॲक्च्युली ओन्ड आहे इंटरनॅशनल कोल व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेडकडनं, आणि या कंपनीमध्ये ICVLमध्ये NMDC 26% on करते. पण यांच्या माइन्स कुठल्या आहेत? या ज्या ICVLच्या ज्या मोझांबिकमधल्या माइन्स ज्या आहेत ना, त्या कोकिंग कोल माइन्स आहेत. आता तुम्ही म्हणाले कोकिंग कोल म्हणजे काय असतं? हे जे कोकिंग कोल असतं ना, एक स्पेशल टाईप असतं कोलचं, ज्याच्यातनं कोक बनतं. हो, जर आवडतं घ्या ना, हे कोक नाही, हे कोक. ओके, हे कोक असतं काय? हे चारकोल सारखं एकदम सुपर स्ट्रॉंग चारकोल असतं. आणि या चारकोलमधनं बनणारे काय? सगळं येऊन जाऊन बनवणारे ते ह्याच्यातनं बनणारे स्टीलच. ओके, सो ते चारकोल म्हणा आणि आयर्न ओर म्हणा, सगळ्यातनं काय बनणार आहे? स्टील. कळालं? उत्तम. आता पुढच्या भागात आपण बघून घेऊयात इंडस्ट्रीचे काही चांगल्या गोष्टी आणि काही वाईट गोष्टी. आता वळूया काही इंडस्ट्रीच्या हेडविंड्स आणि टेलविंड्सकडे. मुद्दामून शब्द वापरते. हेडविंड म्हणजे काय? हेडविंड म्हणजे काही वाईट गोष्टी जेणेकरून इंडस्ट्रीला त्रास होणार आहे त्याचा, आणि टेलविंड्स म्हणजे चांगल्या गोष्टी जेणेकरून इंडस्ट्रीची अजून भरभराट होईल. ओके, आधी काय वाईट गोष्टींनी सुरुवात करूयात ना. ठीक आहे, आधी हेडविंड्सनी सुरुवात करूयात. आणि वाईट असताना एखादं विलन पाहिजे ना. कोण विलन? चायना. करतं काय चायना? चायना हे जगभरात जेवढं स्टील लागतं त्याच्या अर्ध्याहून जास्ती स्टील चायनामध्येच मॅन्युफॅक्चर होतं. आता चायना काय करणार बघा, अर्थात जगभरात तर स्टील विकणारच आहे, पण चायनात बनवलेलं स्टील अर्थात चायनामध्ये पण त्याचा पुरवठा होणार. पण जर चायनीज इकॉनॉमीच, चीनची अर्थव्यवस्था जर थोडीशी मंदावली असेल तर मग चायनीज लोक काय करणार आहेत? ते एक्सपोर्ट नुसते नाही करणार, त्याला म्हणतात डंप करतात त्यांचे प्रोडक्ट्स. डंप करतात म्हणजे काय, अतिशय स्वस्त किमतीत, थ्रो अवे प्राइस ज्याला आपण म्हणतो, अतिशय स्वस्त किमतीत ते एक्सपोर्ट करून टाकतात वेगळ्या वेगळ्या देशांना. आता तुम्ही म्हणाले जमतं कसं चायनीज लोकांना, त्यांना loss नाही का होणार? नाही होऊन देत, त्यांची गव्हर्नमेंट होऊन नाही देत. गव्हर्नमेंट त्यांना सबसिडीज देतं जेणेकरून स्टीलचा भाव कमी होतो. ओके, आता ह्याचा तोटा कोणाला होणार आहे? वेगळ्या वेगळ्या देशांना होणार आहे. आता जर मी भारताचं उदाहरण घेतलं तर असं आपण आत्तापुरती घटकावर पकडूयात की मी भारतात स्टील माझी कंपनी बनवते. आता माझ्या कंपनीमध्ये जे काय स्टील उत्पादन होतं त्याची किंमत आहे 100 रुपये. ते काय पर किलो आणि काय तसं नको, एक जनरल सोप्या उदाहरणासाठी 100 रुपयात मी स्टील विकू शकते. आता चायनावाले किती रुपयात माल विकणार आहेत? 30 रुपयात. झालं म्हणजे माझ्याकडनं कोण घेणार आहे स्टील? झाला ना प्रॉब्लेम. सो अशा वेळेला काय होणार बघा, माझ्या मालासाठी मागणी कमी येणार, त्याच्यामुळे माझं उत्पादनच कमी होणार. उत्पादन कमी झालं तर माझी आयर्न ओरची मागणी कमी होणार. येते का लक्षात? मी काय मॅन्युफॅक्चर करते? स्टील. स्टीलचं जर उत्पादन कमी झालं तर मला आयर्न ओर पण कमी लागणार आहे आणि म्हणून मी आयर्न ओरची मागणी पण कमी करणार आहे. कोणाला नुकसान होणार आहे? NMDC सारख्या ज्या कंपन्या आहेत ना, त्यांना नुकसान होऊ शकतं अशा गोष्टींचं. ओके, मग आपलं सरकार अरे अरे वाईट झालं असं नुसतं म्हणून थांबणार आहे का? नाही ना. तर ह्याच आहेत आता इंडस्ट्रीच्या टेल विंड्स. म्हणजे सरकार काय करतंय, तर सरकार घेऊन आलंय PLI scheme. PLI म्हणजे काय? Production linked incentive scheme. 4400 करोडची ही स्कीम आहे आणि आत्ता 6 जानेवारी 2025ला त्यांनी ही स्कीम लॉन्च केली आहे. आता याच्यात अर्थात काही अटी असतात, असणार नियम व अटी लागू. आता याच्यात सरकारने काय सांगितलं बघा, तुम्ही थोडी तरी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आता थोडी तरी म्हणजे पूर्वी त्यांनी सांगितलं होतं 5000 करोड एवढी तरी तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलीच पाहिजे तर आमची PLI मिळेल तुम्हाला. आता त्यांनी काय केलं, ठीक आहे 5000 करोड नको, 2000 करोड तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तरी चालेल. ही झाली इन्व्हेस्टमेंट. त्याच्यातनं म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, फॅक्टऱ्या वगैरे बांधल्या त्यांनी. आता या फॅक्टरीतनं काय होणार आहे, उत्पादन होणार आहे, बरोबर. उत्पादन कितीचं लागणार होतं, कमीत कमी 2 लाख टनचं उत्पादन लागणार होतं. आता ते काय म्हणले, नाही ना ठीक आहे 50,000 टनचं उत्पादन झालं तरी चालेल, तुम्ही क्वालिफाय होणार आहे स्कीमसाठी. ओके, सो यांनी काय होईल, जे जे कोण PLI स्कीमचे लाभार्थी असतील त्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळतील सरकारकडनं आणि जेणेकरून त्यांच्या स्टीलच्या प्राइसेस कमी होतील आणि चायनामधनं जे स्टील येतं ना त्याच्याबरोबर ते चांगली कॉम्पिटिशन करू शकतील. ओके, सो I hope तुम्हाला इंडस्ट्रीचे हेडविंड्स आणि टेलविंड्स दोन्ही कळालेले आहेत आणि हे दोन नवीन शब्द सुद्धा कळालेले आहेत.
आता वळूयात त्यांच्या financials कडे. financials Q2 FY 2025 म्हणजे सेकंड क्वार्टर 2025 बद्दल आधी बघूयात. त्यांचा विक्रीचा आकडा 22.54% वाढलेला आहे, ऑपरेटिंग profit 16.4% वाढले, तर नेट profit 17.4% वाढलेले आहे. पण आता जर आपण हे टेबल बघितलं तर तुम्हाला इथे दिसेल तर त्यांचं जे ऑपरेटिंग profit मार्जिन आहे ना, थोडक्यात इबिड्डा मार्जिन, ते 30 टक्क्यांवरनं 28 टक्क्यांवरती आलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे का बरं घडलं? ह्याचा जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो तेव्हा अशा वेळेला तुम्ही कॉनकॉल्स बघायला लागतात आणि कॉनकॉलचं तुम्हाला डायरेक्ट स्क्रीनशॉट दाखवते. हे बघा, आता इथे तुम्हाला दिसेल की मॅनेजमेंट जी आहे NMDCची, त्यांनी सांगितलं की आम्हाला गेल्या दोन वेळेला आम्हाला दोनदा प्राइस कट्स करायला लागले. प्राइस कट्स करायला लागले म्हणजे काय, जर आयर्न ओर ते एका स्पेसिफिक भावाने विकत असतील तर पहिल्यांदा 500 रुपये स्वस्त विकायला लागले आणि त्याच्यानंतर परत एकदा शिवाय 500 रुपये त्यांना स्वस्त विकायला लागलं. सो जो त्यांचा मूळ भाव होता, मूळ भावापेक्षा 1000 रुपये स्वस्तात त्यांना आयर्न ओर विकायला लागलं. आता तुम्हीच विचार करा, विक्रीचाच आकडा जर म्हणजे भावच जर कमी असेल तर ऑपरेटिंग profit मार्जिन अर्थातच कमी होणार, जे आपल्याला आत्ता दिसलं. पण हे एका क्वार्टरला इम्पॅक्ट बसला का पूर्ण वर्षाला इम्पॅक्ट बसला, त्याच्यासाठी थोडं इयरली डेटा पण बघणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी हे बघा, आता तुम्हाला दिसेल की 2023 आणि 2024 मध्ये दोन्ही ठिकाणी ऑपरेटिंग profit मार्जिन मात्र 34%च आहे. आणि TTM data जर तुम्ही बघितला, TTM म्हणजे trailing 12 months, last 12 months, latest 12 months, तर तुम्हाला दिसेल हा आकडा 35% वरती गेलेला आहे. पण एक गोष्ट तुम्ही कदाचित अजूनही बघितली असेल तर साधारण बघा ना, मार्च 18 पासून जे 50, 57, 51 एवढे मोठे मार्जिन्स होते ती कमी होत होत 34 आणि 35% आलेत. सुरुवातीला आठवतंय ना मी तुम्हाला सांगितलं कशा आयर्न ओरचे भावच घसरलेले आहेत आणि त्याच्यामुळे या कंपन्यांवरती इम्पॅक्ट पडलेला आहे. त्यांचे सेल्स 20.6% वरती होते, ऑपरेटिंग profit 20.4%, तर नेट profit 0.4% खालती होतं. आता तुम्ही म्हणाल बापरे, नेट profit खालती गेलं, कशामुळे झालं बरं? आता तुम्ही जर परत या स्लाइडवरती आला तर तुम्हाला दिसेल तर ओव्हरऑल त्यांच्या इथे एक एक्सेप्शनल आयटम म्हणून एक तुम्हाला दिसेल की 2023 मध्ये 1242 करोड एवढा एक्सेप्शनल आयटम होता आणि हेच मार्च 2024 मध्ये -284 करोड होता. आता जेव्हा तुम्ही कुठल्याही कंपनीचा अभ्यास करता की profit चांगल्या पद्धतीने वाढलेत नाही काय, तर एक्सेप्शनल आयटम्स वगळले पाहिजेत. हे जर मी वगळले तर इनफॅक्ट हे लक्षात येतं की त्यांचं profit ॲक्च्युली 21% वाढलेलं आहे. ओव्हरऑल जेवढं त्यांनी उत्पादन केलेलं आहे आयर्न ओरचं, तो सुद्धा आकडा जवळजवळ 11% वाढलेला आहे मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. सो ऑल इन ऑल काय म्हणाल तर ओव्हरऑल financials ओके. आता आपण बघूयात की जर financials चांगल्या रुळावर असतील तर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स अर्थात FIIs कंपनीमध्ये जास्ती इन्व्हेस्ट करतायत का इन्व्हेस्टमेंट केलेली काढून घेतायत, त्याच्यासाठी हे बघा. आता तुम्हाला दिसेल सप्टेंबर 23च्या तुलनेमध्ये सप्टेंबर 24 मध्ये FIIsचं होल्डिंग वाढलेलं आहे. 8.32% वाढत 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 आता ते 12.60% एवढं झालेलं आहे. बट आत्तापर्यंत जो काही डेटा मी तुम्हाला सांगितला तो Q2 FY25 म्हणजे एका क्वार्टरचा होता किंवा मागच्या काही वर्षांचा होता. पुढचं काय, फ्युचर प्रोजेक्ट्स आपण डिस्कस करणार आहोत पुढच्या भागात.
NMDCचे 3 प्रोजेक्ट्स आत्ता चालू आहेत आणि हे तिन्ही प्रोजेक्ट साधारण कॅलेंडर इयर 2026च्या मध्यापर्यंत साधारण पूर्ण होणं अपेक्षित आहेत. पण कोणते 3 प्रोजेक्ट्स आहेत? पहिलं जे आहे त्याच्यात ते 2 मिलियन टन पर ॲनमचं एक पेलेट प्लांट टाकतायत. पेलेट प्लांट म्हणजे तुम्हाला आठवतंय का मी हां, हे असं आयर्न पेलेट्स मगाशी दाखवले होते, हां, त्याचं प्लांट टाकतायत ते. ओके. दुसरं म्हणजे 10 MTPAचं ते एक बेनिफिकेशन प्लांट टाकतायत आणि एक स्लरी पाईपलाईन सुद्धा टाकतायत. आता तुम्ही म्हणाले शेवटचे 2 शब्द काहीच नाही कळाले, बेनिफिकेशन प्लांट म्हणजे काय आणि स्लरी पाईपलाईन म्हणजे काय? आधी बेनिफिकेशन प्लांटचं सांगते. थोडक्यात बेनिफिकेशन प्लांट म्हणजे काय असतं, जे आपण आयर्न ओर म्हणलेलो त्याच्यात काही इम्प्युरिटीज पण असतात, बरोबर? त्या इम्प्युरिटीज काढून आयर्न ओरचं आयर्नचं कॉन्सन्ट्रेशन जास्तीत जास्त वाढवलं जातं. आता आयर्न ओरचं म्हणजे आयर्नचं जेवढं कॉन्सन्ट्रेशन जास्ती तेवढा त्याचा भाव जास्ती मिळतो त्यांना. काहीच नसेल कळालं तर बेनिफिकेशन ही एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यातनं आयर्न ओर जर त्या प्रोसेसमधनं गेलं तर भाव चांगला मिळतो, हे महत्वाचं आहे. ओके. आता तिसरं आहे स्लरी पाईपलाईन. स्लरी पाईपलाईनचा आणि आयर्न ओरचा काय संबंध आहे? संबंध नाही ना लागला, ठीक आहे, आपण काय काळजी नका करू, एक उदाहरणाने सांगते. हा फोटो बघा, तुम्हाला दिसेल हा फोटो आहे ना, हा ॲक्च्युली त्यांच्या एका आयर्न ओर माइनचा फोटो आहे जे किरणदुलमध्ये आहे. ओके. आता तुम्ही विचार करा, इकडनं आयर्न ओरचं उत्खनन झालं, मायनिंग झालं. मायनिंग केल्यानंतर ते काय करणार, एखाद्या जवळपास जिकडे रेल्वे ट्रॅक आहे तिकडे मालगाड्या ज्या काय येतात, मालगाडीमध्ये हे आयर्न ओर भरणार आणि ट्रान्सपोर्ट करणार. ठीक आहे, हे असेल तर उत्तम गोष्ट आहे, पण काही वेळेला मालगाड्या अवेलेबल नसतात. अशा वेळेला तुम्ही काय त्या एवढ्या डोंगरावरती ते काय आयर्न ओर स्टोअर करू शकणार आहे का? तर नाही, इथं प्रॉपर वेअरहाऊस सुद्धा नाही आहे, बरोबर? मग अशा वेळेला तो प्रॉब्लेम की नक्की हे काय करायचं, ट्रान्सपोर्टही करता येत नाहीये ना, इकडे वेअरहाऊस आहे, मग करणार काय? अशा वेळेला त्यांनी आता ह्याचं सोल्युशन असं काढलं की आपण एक चक्क पाईपलाईन टाकूयात. पाईपलाईनमध्ये काय, पाईपलाईनमधनं काय आयर्न ओर खडीसारखं असतो, ते नेणार कसं? त्याच्यासाठी ते काय करतात माहिती आहे का, एकदम हाय प्रेशरमध्ये पाणी ट्रान्सपोर्ट होतं. कशातनं? पाईपलाईनमधनं एकदम हाय प्रेशरमधनं पाणी जाणार आणि त्या पाण्याच्या प्रेशरमधनं आयर्न ओर सुद्धा जातं. ओके. आता ते सगळं आपण आता इथे इंजिनिअरिंगचा वर्ग सुरू नाहीये, त्याच्यामुळे आता ते कसं काय वगैरे नको, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा, पाईपलाईन आहे, पाईपलाईनमधनं हाय प्रेशर पाणी जात आहे, त्याच्यातनंच आयर्न ओर जाते. वाह, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनचा प्रश्नच सुटला. आत्ता कुठं चालू आहे अशी पाईपलाईन? आत्ता ते बनवतायत का? तर डेफिनेटली बनवतायत. आत्ता बचेली ते नागरनार ही त्यांची पाईपलाईन चालू आहे आणि पुढे येणाऱ्या 2 पाईपलाईन्स, एक आहे नागरनार ते रायपूर आणि दुसरी आहे वायझॅक ते रायपूर. आता येतोय व्हिडिओच्या शेवटाकडे. NMDC आणि KIOCL या दोन कंपन्यांचं एक मर्जर प्रपोज केलं जात आहे. ओके, म्हणजे अजून घडलेलं आहे का? तर नाही. आता एक लक्षात ठेवा, सरकारी काम असं नाही म्हणायचं मला, पण सरकारी कंपन्या आहेत ना, त्याच्यामुळे भरपूर जणांकडनं परवानग्या लागतात, अप्रुव्हल्स लागतात आणि ते सगळं व्हायला वेळ लागतो, बरोबर? हे सगळं झाल्यानंतर जर सगळं ओके झालं तर या दोन कंपन्यांचं मर्जर होईल.
मर्जर झालं तर फायदा काय होणार आहे? तर ही जी KIOCL जी कंपनी आहे ना, ती आयर्न पेलेट्स बनवण्यात एक्सपर्ट आहे आणि थोडक्यात त्यांचं एक एक्सपोर्ट ओरिएंटेड युनिट पण आहे. म्हणजे निर्यात करतं हे आयर्न पेलेट्स मगाच्या ज्या होत्या ना, त्या निर्यात करते KIOCL. आता याचा फायदा NMDC होईल का नाही? 100% होईल. तुम्हाला आठवत असेल तर NMDCचा जेवढा विक्रीचा आकडा होता त्याच्यात जेमतेम 1% आयर्न पेलेट्समधून येत होतं. जर KIOCLचं म्हणजे मर्जर झालं तर यांचा विक्रीचा आकडा नक्कीच वाढू शकेल, बरोबर. पण मग काही तोटा आहे का? तर नक्कीच आहे. KIOCL आत्ता एक तोटा करणारी कंपनी आहे, loss मेकिंग कंपनी आहे. सो NMDCला खूप कष्ट घ्यायला लागतील त्याला तोट्यातनं नफ्यामध्ये आणायला, त्याच्यासाठी काही स्ट्रॅटेजीज वापरायला लागतील, काही प्रोसेसेस सेट करायला लागतील. हे सगळं झालं तर NMDCसाठी ही एक चांगली गुंतवणूक ठरू शकेल, बरोबर. एक फायनल डिस्क्लेमर काय आहे, आत्ता जो आपण स्टॉक डिस्कस केला NMDCचा, हा एका कमॉडिटी स्पेसमधनं होतो. कमॉडिटी स्पेस म्हणजे काय? थोडक्यात वेगळे वेगळे स्टील म्हणा, आयर्न ओर म्हणा किंवा गोल्ड म्हणा, सिल्वर म्हणा, हे या सगळ्यांना म्हणायचं कमॉडिटीज. आत्ता मला मराठी शब्द सुचत नाही, हे तुम्हाला साधारण लक्षात आलंच असेल. इथे आम्ही नंतर इथे तो शब्द लिहून टाकू, कमॉडिटीला काय म्हणतात ते. ओके, तर जेव्हा केव्हा तुम्ही कुठल्याही कमॉडिटी स्टॉकमध्ये पैसे गुंतवता तेव्हा अशी शक्यता असते की तो स्टॉक एकाच रेंजमध्ये अनेक वर्ष अडखळून राहील आणि मग त्या रेंजमधनं बाहेर पडलं की मग आयदर धपकन वरती जाईल किंवा धपकन खालती पण पडेल. सो शक्यतोवर जे कोण नवीन गुंतवणूकदार आहेत अशाने कमॉडिटी स्टॉक्सपासून चार हात लांब, अभ्यास करायला काही हरकत नाही, गुंतवणूक करताना सावधान. ओके, आजच्या व्हिडिओमधून खूप काय काय कॉन्सेप्ट्स आहे, होप तुम्हाला शिकायला मिळाल्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत फार्मा स्टॉक, आणि फार्मा स्टॉक हवा असेल तर काय आपलं ते फार्मा परत जमलं तर बघा, एक कॉमेंट करून बघा फार्मा. जास्तीत जास्त कमेंट आला तर मला पण छान वाटतं, वा लोकांना शिकायचं आहे, मग अजून व्हिडिओज करायला मजा येते. आणि मजा येते हे सांगायला अजून एक पद्धत आहे की तुम्ही तो व्हिडिओ लाईक पण करू शकता आणि आवडला तर शेअर सुद्धा करू शकता. आणि सगळ्या करताना लाजायचं नाहीये का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.